महाराजांबद्दल आहे तर माझी अनुमती आहे. तर एक आनंदाची बातमी म्हणजे पुन्हा एकदा या चिमण्या आमच्या अहोंनी आणलेल्या आहेत. नमस्कार मंडळी, सुप्रभात. कसे आहात तुम्ही सगळे? होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. आणि हा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत पाहत राहा. सकाळी जरा मी लवकरच उठले होते आणि लवकर आवरलं, त्यामुळे देवपूजासुद्धा माझी लवकर झालेली आहे आज. आणि आत्ता मी टिफिनसाठी करणार आहे फ्लॉवरची भाजी आणि पोळ्या. आणि फ्लॉवरच्या भाजीमध्ये मी थोडे आज हरभरे घालते आहे, काहीतरी वेगळं म्हणून, आणि वाटणाची करते आहे भाजी. तर चला पटकन मी तयारीला लागते.
तर इथे मी अर्धा किलो फ्लॉवर चिरून धुवून घेतलेला आहे आणि थोडे हरभरे जे आहेत ते मी भिजवून ठेवलेले होते. त्यानंतर इथे मी कढई गरम करत ठेवली आहे आणि तेलसुद्धा घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये मी आता घालते जिरे. जिरे चांगले फुलत आलेले आहे. आता मी घालते थोडीशी हळद, हिंग, त्यानंतर घरगुती मसाला घालते दोन चमचे. त्यानंतर यात मी घातलेले आहे भिजवून ठेवलेले हरभरे, रात्रभर भिजत ठेवले होते हे मी. आता मी फ्लॉवर घालते आहे. त्यानंतर यामध्ये घालते थोडं मीठ चवीपुरतं. आता इथे मी थोडी भाजी परतून घेते चांगली. काल मी संध्याकाळी थोडी खोबऱ्याची चटणी केलेली होती, मुलांना आवडते म्हणून. तर याच्यामध्ये सगळं आहे, म्हणजे ओलं खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आलं लसूण. तर त्याच्यामुळे हीच पेस्ट वाटण म्हणून मी घालते आहे. थोडं परतून घेते. आता थोडी लाल मिरची पावडर घालते आहे, नाहीतर एकदमच असं पांढरी पांढरी दिसते भाजी. फ्लॉवर पांढरा, त्यात वाटण पण पांढरं, त्यामुळे असं लाल तिखट घालते. जास्त घालायची गरज नाही, कारण घरगुती मसाला आधीच मी घातलेला आहे. झाकण ठेवते आता भाजीवर. एक पंधरा मिनिटांनी मी हे झाकण काढलेलं आहे आणि भाजी चांगली शिजलेली आहे आणि रंगसुद्धा चांगला आलेला आहे भाजीला. पुन्हा एकदा चांगली परतून घेते. आत्ता आधी यांचा टिफिन भरून ठेवला पोळी आणि भाजीचा.
ऋषिकेश बघा इथे craft बनवण्यात एकदम मग्न झालेलं आहे. काय चालू आहे कार्यानुभव?
हा.
अच्छा, फुलदाणीचे बनवतोय का फुलं?
हा.
अच्छा अच्छा, मग पिवळा, लाल आणि गुलाबी रंग पण घे ना.
नाही ना, खूप आहे.
अच्छा ठीक आहे ठीक आहे. आणि त्या
हे मी मी हे स्टार्टर बनवलेलं होतं, पण मला हे डिझाईन चांगलं नाही.
स्टार्टर बन स्टा स्टार्टिंगला सुरुवातीला मी हे बनवलेलं होतं.
सुरुवातीला हे मी बनवलेलं होतं, पण हे मला चांगलं नाही लागलं.
अरे पण हे पण छान आहे ना फूल. अरे फुलं काय याच शेपची नसतात, वेगवेगळे आकार असतात.
पण हा वाला मला आवडलं. हा.
आवडलं ती गोष्ट वेगळी, पण वेगवेगळी म्हणजे वेगवेगळे आकार, वेगवेगळे रंग, वेगवेगळी साईज, कळलं का?
त्यामुळे सगळीच फुलं चांगली असतात. तू त्याला असं खराब नको समजू, छान बनवलंय ते पण. ठीक आहे. आणि फुलदाणी?
फुलदाणी बाहेर ठेवलेली आहे गॅलरीमध्ये वाळायला.
अच्छा ठीक आहे, थांब मी घेऊन येते, थांब. तर एक आनंदाची बातमी म्हणजे पुन्हा एकदा या चिमण्या आमच्या अहोंनी आणलेल्या आहेत, कारण ह्या आमच्या सगळ्यांच्याच आवडत्या आहेत. बघा परत त्या छान अशा खेळतायत आणि बघून खरंच खूप आनंद होतोय त्यांना. आणि इथे ऋषिकेशने बनवलेली ही फुलदाणी, याला रंग केलेला आहे त्यांनी कालच. आणि इथे ग्लिटर वगैरे वा वा मस्तच केलेलं आहे एकदम. आणि इथे त्यांनी वाळत ठेवलेली होती, आता वाळली आहे बऱ्यापैकी. आता यामध्ये आपल्याला माती घालायची ना पण?
हे बघ, हे ना मातीपासून बनवलेले, पण माती घालायला नाही लागणार कारण की फेक फुलं आहेत ना, फेक आहेत ना.
नाही लागणार. हो हो हो, फेक आहेत. पण मग याच्यात घालायचं काय, कागदाचं का कप हे असे?
वाटतंय असं ते जर हे छोटे झालेत ना याचे दांड्या, तर थोडेसे पेपराचे गोळे ठेवून मगच ह्याच्यावरती फुले टाकतो, असं करतो.
अच्छा अच्छा, म्हणजे पेपरचीच माती असं.
हां,
ठीक आहे, चला चला आवरा पटापटा. छान करतोय हा बेटा स्वतः, एक नंबर. आणि हाताला कात्री अजिबात लागू देऊ नको, ती धारधार आहे एकदम.
नाही नाही
आणि आज एकदम खुश आहे ना ऋषिकेश?
हां,
काय होणार आहे आज?
पक्षी समारंभ.
आहा, मॅडमना मी सांगितले हा व्हिडिओ आणि फोटो दोन्ही काढा म्हणून. तू त्यांना परत एकदा आठवण करून दे. जयश्री मॅडम नियोजनात बिझी असणार आहे.
हे बघ,
योगिता मॅडमना पण मी सांगितलं आहे. हां, अरे वा, अरे लाल तर एकदम छान दिसतं रे फुल आहे, एक नंबर. आहा, शिकला शिकला बघ, स्वतःहून येतं की नाही छान छान. हम्म, थोडा वेळ लागतो पण येतं आपल्याला पटापट करायला.
हे बघ, आणि हे पण त्यांचे हे
छान. हे पण त्यांचे हे म्हणजे
असे त्यांचं हे प्रकार आहे.
अच्छा प्रकार आहे. हां, आणि पानं नाही बनवायला सांगितली
पानं ते बघतो आता, माझ्याकडे तीन गोटी कागद आहेत हे ह्याचे.
हिरव्या? नाही नाही, दोन तीन हिरवी पानं बनवलीस तरी चालेल. पानांचा आकार फक्त कट करायचा आणि त्याच्यावर असं पेन्सिलीनी मार्क करायचा त्यांच्या रेषा, बस.
ठीक आहे, चालेल.
सोपं आहे, पटपट कर. एका पानामध्ये माझ्या मते चार तरी पानं आरामात बसतील. ते ड्रॉ करून घे छान. ओके.
आता हा वाला रंग करणार, कारण की मी
हं, चला. पण पण लाल रंगाचं एकच फूल का अजून बनव ना?
कारण की मी आधी प्रॅक्टिसला मी दुसरी हेच फुलं करत होतो ना, म्हणून ते वाया गेलं.
अच्छा, मग ते नाही आहे.
आणि हे मी आज याला
मग लाल रंग अजून नाही आहे का?
नाही, फक्त एकच होतं रंग, आणि ते गोल बनवायचं होतं तर हे चुकूनच बनवलं.
अच्छा, असं झालं. ठीक आहे ठीक आहे, चालेल. चला आवरा आवरा. ए, तू स्वतः स्वतः बसली पण तुला कसे येतं ग स्वतः स्वतः?
हा. मम्मी, ते बघ, लूपच.
उतरून दाखव. हा, परत चढ परत चढ, बघूया. हा.
ते बघ, मी ते बोल बरोबर.
बोलो बोलो बोलो.
हा बघ मी कशी जाते.
हा ना, कोणाची गाडी आहे पण ही? कुणाची आहे?
मी मी पण याच्यावर बसलाय.
हम्म, पण कोणाची आहे माहिती आहे का? उगाच कोणाच्या गाडीवर बसायचं आणि कोणी ओरडलं तर? हम्म, कोण आहे हे?
और सब मैं देख लूंगा.
देख लेगा क्या? देख लेगा. आणि जोरात चालू झाली गाडी तर कशी थांबवणार? हम्म, मला बसवते गाडीवर?
कुठं बस.
मी तर बसू आणि तू चालवणार?
आम्ही तो इथे मागे बस.
हम्म.
मम्मी मागे बस ना.
नाही बेटा, मला नाही येत बसायला. तू कशी एकदम दबंग आहे ना, मला नाही येत.
नाही मम्मी, मला येत ना बस.
हम्म.
मला
काय करते काय करते? हळू हळू हळू. हम्म.
बस.
आणि कशी कशी बुबुम कशी चालवते तू ते दाखव एकदा. बूम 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 दाखव.
अशी.
Boom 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 boom.
हा मम्मी.
आणि डबा खाल्ला तू?
हा सबको खाल्ला.
संपून खाल्ला. काय खाल्लं?
मेरी भाजी नाही खाल्ली, मी नुसती पोळी खाल्ली.
असं नाही करायचं, भाजी पण खायची रे वा.
नाही मम्मी, मी भाजी नाही खाल्लाय.
थोडीशी तरी खायची. हम्म. झालं बघू बनवून. अरे वा, हे बघा फुलदाणी तयार आहे ऋषिकेशची आणि स्वतः मेहनत केलेली आहे. आणि किती छान फुलं बनवली बेटा, मस्त. हे बघा एक नंबर.
हा वाला मोठा आहे.
आणि मी तुझ्यासाठी काय आणलंय माहितीये का ऋषिकेश?
काय आणले?
हे बघ, ते ऋषिकेशचं आवडतंय टरबूज, दोन दोन आणले.
अरे वा,
तर मी त्यांना म्हंटल थोडंसं पिकलेलं द्या, तर बघू. रेवा तर आली.
मँगो दे ना.
काय देऊ?
मँगो.
आणि रेवा टरबूजला मँगो बोलते. <laughs> थोडं ठीक आहे चालेल, मँगो तर मँगो. तर मी तिला म्हटलं चल आता पटकन मी तुला चिरून देते, बघूया कसं लागतंय. ठीक आहे,
वाव,
तिकडे सरको, हे ह्याच्यामध्ये पडेल, ओलं होईल. ए वा, चला मस्त टरबूजाचा आस्वाद घेऊया.
गोडे.
हम्म, ज्यांना म्हणलं होतं एकदम मऊ, एकदम गोड आहे.
काय झालं?
हे लवकर
का परेशान करते मला?
परेशान नाही करत. तिकडे सरक दादा, दादा तिकडे सरक ना. हम्म, लेऊ पण ये ना. हे घे, हे घे. चिकट नको करू हा.
हम्म.
ह्याला म्हणतात पार्टी, है ना?
हम्म.
आहा, एकदम गोड, एकदम गोड, साखरेपेक्षा गोड आणि मऊ आहे, त्याच्यामुळे खायला पण मस्त वाटतं.
ज्यूस तर अति.
तर ते भैयानेच बघून दिलं.
ते दूध ते ज्यूसवालं.
हम्म मी पण बघत होती एकदम मऊ मऊ, पण त्याने एकदम बरोबर मऊ शोधून दिलं पिकलेलं. पण या टरबूज खायला आमच्यासोबत. ऊन इतकं आहे ना बाहेर, इतकं आहे ना बेटा. त्या रेवाला आणताना रेवा खेळायचं म्हणत असते, पण आता उन्हाचा तडाखा बघून ती नाही म्हणते ना.
टरबूज खायला. <laughs>
ऊन किती आहे ना माऊ?
हा मम्मी.
हा मग कोण?
मम्मी, उन्हाने आपले कपडे वाळतात.
हम्म उन्हामुळे काय होतं, आपले कपडे वाळतात. हम्म म्हणून रेवाला ऊन आवडतो है ना.
हा.
तिला ओले ओले नाही आवडत. म्हणजे तिला पावसात भिजायचंय, म्हणजे विचार करा, पावसात भिजायचंय पण तिला ओलं नाही व्हायचंय, कसं शक्य आहे, है ना?
हा, मी छत्री घेतात ना.
छतली घेतात पण तुला पाऊस आवडतो ना. थोडस ओलं झालं, एक दोन थेंब जरी पाण्यावर पडले, करा चेंज कपडे. पण विचार करा किती कपडे बदलायचे सारखे. म्हणून तिला ऊन आवडतो आणि सूर्यमामा आवडतो. सूर्यमामा आहे ना,
हा.
सूर्यमामा म्हणजे एकदम लाडका तिचा. तो दिसला की मग कसे कपडे वाळतात ना.
तिसरा.
पटपट खातो आणि नंतर सगळं आवरून घेते आधी आता.
आणि हा.
आणि आणि आज संध्याकाळी जेव्हा बक्षीस मिळेल ऋषिकेशचं, तर तेव्हा तुम्हाला दाखवूनच आम्ही व्हिडिओ एंड करणार आहे. चला बाय बाय.
Bye bye.
घेतलं ना ते व्यवस्थित?
हो.
हम्म कसा गेला दिवस?
छान.
हे घे दूध पी पटकन. तर ऋषिकेशला मिळालेल्या आहेत या तीन नोटबुक बक्षीस म्हणून दुसऱ्या क्रमांकाचं, आणि मला खरंच खूप आनंद होतो आहे. स्टेजवर फोटो काढले का मॅडमनी?
हा.
हां, तर मॅडम पाठवतील आता फोटो. आता त्याला दूध दिलेलं आहे आणि रेवाला घेऊन थोडा वेळ आता खेळायला जाते. ती कधीपासून मागे लागलेली आहे की मला खेळायला नाही, खेळायला नाही. तर खरं तर तिला मी खूप समजवते, ऊन आहे वगैरे ना, त्याच्यामुळे त्रास होतो उन्हाचा, तर म्हणून मग दुपारी जायचं शक्यतो टाळते, कारण मग ती चार साडेचार वाजल्यापासूनच मागे लागते, खेळायला नाही खेळायला नाही. आता नेते तिला. जो बलिदान मास चालू आहे छत्रपती संभाजी महाराजांचा, त्यानिमित्त वेगवेगळे श्लोक आहेत, त्यांचे जे पठण आहे तर ते आमच्या इथे एक जवळ सर घेत आहेत. तो बलिदान मास कसा पाळायचा, काय काय करायचं त्याच्यामध्ये आणि त्याची काय माहिती आहे, काय महती आहे, ते व्यव व्यवस्थित ते समजावून सांगतात. एकदम हे काम जे आहे ते निशुल्क करतात ते. आणि लाठीकाठीसुद्धा मी जे मागचा जो माझा व्हिडिओ आहे शिवजयंतीला, तर तेव्हापासून त्या सरांची आमची ओळख झाली. तर ते लाठीकाठी आहे ते मोफतच शिकवतात दर रविवारी. पण आता बलिदान मास चालू आहे त्यामुळे लाठीकाठी त्यांनी बंद केलेलं आहे आणि त्याऐवजी योगा सुरू केलेलं आहे. आणि ऋषिकेशला ते सर खूप आवडलेले आहेत, है ना, खूप प्रेमळ आहेत सर.
हा.
आणि मूर्ती लहान पण कीर्ती महान अशा पद्धतीचे. तर ऋषिकेशला आवडतं त्यांच्याकडे. म्हणलं ठीक आहे सर, महाराजांबद्दल आहे तर माझी अनुमती आहे. तर असं रोज एक श्लोक शिकवतात आहे, त्याचं महत्त्व सांगतात आहेत. आणि जे जे काही छत्रपती संभाजी महाराजांवर चाळीस दिवस अनन्वित अत्याचार झाले त्याच्याबद्दलची माहिती मिळते आहे. म्हणलं ठीक आहे चालेल, हे काहीतरी चांगलं आहे आणि तू नक्कीच ते कंटिन्यू कर, है ना. छान छान. तर आपण निघायचं आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ
आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद. Bye bye.
Bye.